धुळे जिल्ह्यातील निकुंभे गावातील 70% शेतकऱ्यांनी शेतात बोर फळबागांची लागवड केली आहे. येथील शेतकऱ्यांनी सुमारे 100 एकरापेक्षा जास्तीच्या क्षेत्रात बोरांची लागवड केली आहे. येथील बोरांची महाराष्ट्रासह गुजरात व मध्य प्रदेशात देखील मोठी मागणी आहे. इतर पारंपरिक पिकांसोबतच येथील शेतकरी बोरांचे उत्पादन घेत असतात. बोर उत्पादक शेतकऱ्यांनी सांगितल्यानुसार पहिल्यांदा 1993 साली निकुंभे गावातील क्षेत्रात बोर या फळबागाची लागवड करण्यात आली होती. अपेक्षित उत्पन्न मिळत असल्याने हळूहळू या गावातील 70% शेतकऱ्यांनी शेतात बोर फळबाग उभी केली. इतर पारंपरिक पिकांच्या उत्पन्नाच्या तुलनेत बोर फळबाग परवडणारे असल्याचे येथील शेतकऱ्यांचे म्हणणे आहे.
आम्ही 17-18 वर्षापासून उमरान, चमेली या बोरांची लागवड केलेली आहे. 2.5-3, 3.5 बिघाचं क्षेत्र आहे आमचं, 300-350 झाड आहे. दरवर्षी आम्हाला काही 4-5 लाखाचं उत्पन्न त्याच्याबद्दल मिळतं बुवा. यावर्षी थोडं कमी झालं बुवा, वर्षात कमी झाल्यामुळे. पण आमच्या गावात जवळजवळ 70 ते 80% लोकांचं बोरांचं पीक लावलेलं आहे आणि बाहेरचे बऱ्याच ठिकाणीचे व्यापारी येतात. जास्त माल करून सुरत जास्त जातो आमचा. याच्यामध्ये व्यापारी येतात कोपरगाव गावहून, बॉम्बेकडून, पुण्याकडनं येतात, निजामपूर, लाहोरीकडून येतात, हे आपले 40 गाववाले येतात. हे व्यापारी आमच्या जागेवरून घेऊन जातात बुवा.
या बोर लागवडीमुळे निकुंभे गावाची वेगळी ओळख निर्माण झाली आहे. येथे उमरान, चमेली आणि ॲपल जातीच्या बोरांची मोठ्या प्रमाणात लागवड करण्यात आली आहे. चमेली आणि उमरान या दोन्ही जातीचे बोर एकाच झाडावर येत असतात. चमेली लहान आकारात असते तर उमरान बोर मोठ्या आकाराची बघायला मिळतात. त्यापेक्षा मोठ्या आकारात ॲपल जातीचे बोर बघायला मिळते. मात्र ॲपल बोरांपेक्षा चमेली आणि उमरान बोरांना मोठ्या प्रमाणात मागणी असते. सध्या या बोरांना 20 ते 21 रुपये किलोप्रमाणे भाव मिळत आहे. खानदेशासह सुरत येथील व्यापाऱ्यांकडून येथील बोर खरेदी करण्यात येत असतात. रोजच येथून 40 ते 50 टन बोरांची विक्री होत असते.
आमच्या गावात निकुंभे गावात 100 एकरच्या आसपास उमरान जातीची बोरांची लागवड आहे. काही उमरान आहे, काही ॲपल आहे, काही कडाका आहे, आता बऱ्यापैकी काही चेकनट दिसते. तर इतर पारंपरिक पिकांबरोबर या फळबागांवर आम्ही जोर दिलेला आहे. तर याचा असं आहे, इतर पिकांपेक्षा उत्पन्न चांगलं आहे, त्याच्यामुळे आर्थिक उलाढाल बऱ्यापैकी आमच्या गावात होते. लोकांना उद्योग भेटतो आहे, गाड्यांना उद्योग आहे. बऱ्यापैकी आमच्या गावातनं रोज कमीत कमी 5 गाड्या 10 टनच्या बाहेर मार्केटला जातात. तर असं आमच्या गावात असं एकमेव गाव आहे आमचं जिल्ह्यात की एवढी फळबाग असेल.
इतर पिकांच्या तुलनेत या बोर फळपिकांना लागणारा खर्च कमी असून बोर फळपिकांना जास्त धोका निर्माण होत नाही. इतर दिवसांपेक्षा संक्रांत आणि शिवरात्री दरम्यान या बोरांना चांगला भाव मिळत असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. गावातील निम्म्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांकडून बोरांचे उत्पन्न घेण्यात येत असल्याने निकुंभे गावाची वेगळी ओळख निर्माण झाली आहे. या गावाला बोराचं गाव म्हणून संबोधलं जातं. Amol Rajput, Lokmat.com, Dhule.